आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
पूर प्रवण भागात महापालिका अग्निशमन विभागाकडून जनजागृती. प्रशासन सर्व बाबीसाठी तयार आहे. नागरिकांनी संभाव्य पूर परिस्थिती अनुषंगाने प्रशासनाने दिलेल्या सूचना पालन करून सहकार्य करावे, असे आयुक्त सत्यम गांधी. महापालिका आयुक्त तथा प्रशासक यांच्या आदेशानुसार पूरप्रवण भागात महापालिका अग्निशमन विभागाकडून जनजागृती सुरू करण्यात आली. आज दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सांगली सूर्यवंशी प्लॉट येथे नागरिकांना संभाव्य पूर परिस्थिती उद्भवल्यास नागरिकांनी पूर येण्यापूर्वी, पूर आल्यास त्या दरम्यान पूर व पूर येऊन गेल्यानंतर कोणती काळजी व दक्षता घ्यावी याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांनी घाबरून न जाता प्रशासनाकडून देण्यात येणाऱ्या सूचनांचे पालन करावे, असे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी भागातील नागरिक उपस्थित होते. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम भाई अता.